वीज बिल भरण्यास का सांगतोस म्हणून वीज कंपनीच्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ आणि मारहाण करून शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल चंद्रकांत हिंदूराव पवार वय पंचावन्न राहणार तासगाव याला दोन वर्षे साधी कैद आणि सहा हजार रुपये दंडाची शिक्षा सांगलीतील प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एन के ब्रह्मे यांनी सुनावली. चंद्रकांत पवार यांच्या कोल्ड स्टोरेजचे दोन लाख अडतीस हजार रुपये वीज बिल थकीत होते. सहाय्यक चंद्रकांत पवार, अभियंता किरण भोईटे आणि त्यांचे सहकारी अमर ढोबळे हे कोल्ड स्टोरेजचे वीज बिल भरा असे सांगण्यासाठी चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी गेले होते. यावेळी पवार यांनी त्यांना शिवीगाळ केली, मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी तासगाव पोलिसात चंद्रकांत पवार याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज जमादार यांनी काम पाहिले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक यू एम दंडिले यांनी तपास करून आरोपपत्र दाखल केले होते. या खटल्यात एकूण आठ साक्षीदार तपासले असून फिर्यादी किरण भोईटे याची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली. त्याचबरोबर डॉक्टर निलेश महानंगरे, डॉक्टर पंकज पवार आणि डॉक्टर अक्षय कुलकर्णी यांचीही साक्ष महत्त्वाची ठरली. तपासी अंमलदार म्हणून यू एम दंडिले, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी केले. सदरकामी तासगाव पोलीस स्टेशनचे पैरवी अधिकारी रवींद्र बी माळकर आणि अन्य सर्व पैरवी पोलिसांचे सहकार्य लाभले.